प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावनी एका पार्लरमधून घरी जात असते आणि त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. मुक्ताला बघून सावनी लगेच तिच्याशी बोलण्यासाठी येते. ती मुक्ताला म्हणत असते की मला वाटलंच होतं तू इथे नक्की येशील. त्यावर मुक्ता विचारते का, तर सावनी म्हणते कारण जेव्हा माझं आणि सागरचं नवीन नवीन लग्न झालं होतं ना, तेव्हा मी सुद्धा या पार्लरमध्ये यायचे आणि तेव्हा सागर इतर नवऱ्यांसारखा नव्हता, तो खरंच खूप वेगळा होता. मी साधे आयब्रोज जरी केले ना तरी ते त्याच्या लक्षात यायचं आणि तो माझं कौतुक करायचा. कदाचित तुझ्या बाबतीत हे सगळं घडणार नाही, कारण त्यासाठी सागरने आधी तुझ्याकडे बघायला हवं, बघितलं तर नोटीस करायला हवं आणि नोटीस केलं तर ॲप्रिसिएटसुद्धा करायला हवं, कारण शेवटी आपण पुरुषांसाठीच तयार होत असतो ना. आणि त्यावर मुक्ता हसून म्हणते की नाही, मी स्वतःसाठी तयार होते. आरशात बघितल्यानंतर आपण आपल्याला छान वाटावं म्हणून मी तयार होते. आणि ते ऐकून सावनी गप्प बसते. तर मुक्ता तिला सांगते आणि तशीसुद्धा मी पार्लरमध्ये जात नव्हते, इकडेच माझे एक पेशंट आहेत, मी त्यांच्याकडे जात होते. त्यावर सावनी तिला विचारते, अगं पण एवढी फॅन्सी साडी नेसून तू का चालली होती? त्यावर मुक्ता तिला सांगते की यानंतर मला एका फंक्शनला जायचं आहे, मला एक अवॉर्ड मिळाला आहे. त्यावर सावनी तिला कॉंग्रॅच्युलेट करते आणि विचारते, मग सागरसुद्धा त्या फंक्शनला येणार आहे का? मात्र त्यानंतर ती स्वतःच हसून म्हणते की मला माहिती आहे सागर नाही येणार. त्यावर मुक्ता म्हणते की मी त्यांना सांगितलं आहे, त्यांना शक्य असेल तर ते नक्की येतील आणि जरी ते नाही आले तरी मला काही फरक पडत नाही. आणि मग ती तेथून जाण्यासाठी निघते, पण सावनी तिला पुन्हा थांबवते आणि विचारते की तुझी मॅरिड लाईफ कशी सुरू आहे? त्यावर मुक्ता सांगते की ठीक आहे, कधी सागर आणि मी एकमेकांना घास भरवत असतो, कधी सागर माझ्या केसांमध्ये गुलाबाचं फूल माळत असतात. सई जे काही सांगेल ते आम्ही निमूटपणे करत असतो. आणि ते ऐकून सावनी म्हणते की मुक्ता, मला तुझं खरंच खूप कौतुक वाटतं, किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तू आनंद शोधत असते, पण सईच्या लुटूपुटूच्या खेळातच तू तुझा खरा संसार शोधत आहे याचं मला वाईटही वाटतं. आणि त्यावर मुक्ता म्हणते की मुळात मला कधीच सागरच्या प्रेमाची आस नव्हती, त्यामुळे मी या लुटूपुटूच्या संसारामध्ये सुद्धा खुश आहे, कारण मला नक्की काय हवंय ते मला व्यवस्थितपणे माहिती आहे. तर सावनी हसतच म्हणते, पण मुक्ता तू भावनेच्या भरामध्ये निर्णय घेऊन खरंच खूप मोठी चूक केली आहे. मात्र मुक्ता तिला स्पष्टपणे सांगते की मी आणि सागरने भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेतलेला नाही. आम्ही अगदी व्यवस्थितपणे विचार करून एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि या बाबतीत आम्हा दोघांची एक टीम आहे. आम्हाला आमचे रोल व्यवस्थितपणे माहिती आहे. नवरा बायको म्हणून आम्ही कसेही असलो ना तरी सईचे आई बाबा म्हणून आम्ही कायम एकत्रच असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कोणीही सईला तुला मम्माकडे जायचं आहे की पप्पाकडे अशी एक्सचेंज ऑफर देत नाही. तिला जेव्हा वाटतं तेव्हा ती एक हात माझा पकडते आणि दुसरा सागरचा.
आणि मग त्यानंतर मुक्ता तेथून निघून जाते. सावनी मात्र मुक्ताच्या या उत्तराने खूप चिडलेली असते. तर दुसरीकडे माधवीला शिक्षा मिळणार असते, त्यामुळे ती खूप घाबरते. तर इंद्रा, स्वाती आणि त्यांच्या मैत्रिणी हसत असतात. तर माधवी पटकन तेथून जाण्यासाठी निघते, पण इंद्रा आणि स्वाती तिला अडवतात. त्या माधवीला म्हणतात की आता काही झालं तरी तुम्हाला शिक्षा भोगावीच लागणार आहे. त्यामुळे माधवीला काय करावं ते सुचत नाही आणि त्यानंतर ती म्हणते की दुसरं काही सांगा, पण फक्त डान्स करायला सांगू नका. त्यावर स्वाती म्हणते नाही नाही, तुमचा हळदीचा डान्स तर आम्ही अजून विसरलो नाही. तर इतर सगळ्या बायकासुद्धा म्हणतात की हो ना, तुमचा तो डान्स खूपच व्हायरल झाला होता. पण माधवीला त्या सगळ्याजणी नक्की कोणत्या डान्सबद्दल बोलत आहे ते आठवतच नसते. आणि मग त्यानंतर इंद्रा माधवीला सांगते की तुम्हाला दुसरं काही करायचं नाही, फक्त आमच्यासारखं तयार व्हायचं आहे. त्यावर माधवी म्हणते ठीक आहे, मग मी घरी जाऊन तयार होऊन येते. पण इंद्रा म्हणते की नाही, आम्ही तुम्हाला इथे छान तयार करणार आहोत. त्यामुळे माधवी घाबरते. तर दुसरीकडे हर्षवर्धन सावनी आणि तनूला सांगत असतो की त्याने सागरला सई त्याचीच मुलगी आहे असं सांगितलंय आणि त्यामुळे तनू खूपच खुश होते. सावनीला मात्र ही गोष्ट अजिबात आवडलेली नसते. आणि मग त्यानंतर ती हर्षवर्धन आणि तनूला म्हणते की माझ्या कॅरेक्टरवर आणि माझ्या मुलीच्या कॅरेक्टरवर तुम्ही चिखलफेक करताय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? प्रत्येक वेळी तुम्ही माझा वापर कसा काय करू शकता? आणि त्यावर तनू हसतच म्हणते की बघ हर्षवर्धन, कॅरेक्टरबद्दल कोण बोलतंय. आणि त्या तनूचा हा टोमणा ऐकून सावनी खूपच चिडते आणि ती तिला घरातून निघायला सांगते. पण हर्षवर्धन त्यांना म्हणतो की यार प्लीज तुम्ही दोघीजणी माझा मूड ऑफ करू नका, मला ही बातमी तुमच्यासोबत शेअर करायची होती म्हणून मी तुम्हाला इथे बोलावलं. आणि मग तो हसतच सावनी आणि तनूला सांगतो की मी त्या सागरची चांगली झोप उडवली आहे. तर तनू त्याला सांगते आता आपण या सगळ्याचा फायदा करून घेऊ आणि त्यासाठी सावनीचा वापर करू. तर दुसरीकडे इंद्रा आणि स्वाती माधवीला छान तयार करतात आणि मग त्यानंतर त्या दोघीजणी माधवीला बाहेर घेऊन येतात आणि माधवीला कोळी लूकमध्ये बघून इंद्राच्या सगळ्या मैत्रिणी एकटक तिच्याकडे बघतच राहतात. माधवी खूप छान दिसत असते, त्या सगळ्याजणी तिचं खूप कौतुक करतात. स्वाती तिचे फोटोसुद्धा काढते. तर इंद्रा तिची दृष्ट काढत म्हणते की विहीनबाई तुम्ही खरंच खूप छान दिसताय. पण माधवी म्हणत असते की मला या सगळ्याची खरंच सवय नाही आहे, मला ना प्रदर्शनात जी बाहुली असते त्या बाहुलीसारखं वाटत आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच हसू येतं. आणि मग त्यानंतर स्वाती विचारते की आता आपण कोणता गेम खेळायचा? तर इंद्रा म्हणते आता कोणताही गेम खेळायचा नाही, विहीनबाईंना ते जमणार नाही. पण माधवी म्हणते की तुम्ही अजून मला ओळखलंच नाही, आता मी तुम्हाला एक गेम सांगते आणि तो गेम आपण खेळूया. मात्र स्वाती घाबरून म्हणते की तुमचा गेम नको, त्याच्यामध्ये खूप लेक्चर असेल. तर माधवी म्हणते अजिबात नाही, उलट त्यामध्ये डान्स आहे. आणि ते ऐकून त्या सगळ्याजणी गेम खेळायला तयार होतात. आणि मग त्यानंतर माधवी त्या सगळ्यांना एका रांगेत उभं करते आणि मग त्यानंतर ती तिच्या समोर जी बाई असते तिला एक डान्स करून दाखवते आणि मग तसाच डान्स ती बाई तिच्या समोरच्या बाईला करून दाखवते. मात्र माधवीने कथ्थक केलेले असते आणि त्या बायकांना ते काही जमत नाही आणि जेव्हा शेवटी इंद्राची वेळ येते तेव्हा ती काहीतरी वेगळाच डान्स करते, त्यामुळे माधवीला हसू येतं. तर दुसरीकडे सागरने वकील साहेबांना बोलावून घेतलेले असते, पण त्याला सतत सईची कस्टडी मिळवण्यासाठी घरच्यांनी किती प्रयत्न केले होते ते आठवत असतं. तर वकील साहेब त्याला विचारत असतात की सर, नक्की काय झाले, तुम्ही मला इथे का बोलावून घेतलं? आणि त्यावर सागर म्हणतो की मला तुमचा कायदेशीर सल्ला हवा आहे. त्यावर वकील साहेब विचारतात की नक्की काय झाले? तर सागर त्यांना सांगतो की समजा मला सईची कस्टडी पुन्हा सावनी हर्षवर्धनला द्यायची असेल तर काय करावं लागेल? आणि त्याचा तो प्रश्न ऐकून वकील साहेबांनाच मोठा धक्का बसतो. ते म्हणतात की सर, हे काय बोलताय तुम्ही? सईची कस्टडी मिळवण्यासाठी आपण किती प्रयत्न केलेत हे विसरलात का तुम्ही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सई तुमची मुलगी आहे, तुमचं आणि तिचं रक्ताचं नातं आहे आणि असं असूनही तुम्ही तिला दुसऱ्याकडे कसं सोपवू शकता? आणि त्या माणसाने तर तुम्हाला तुमच्या बायकोपासून मुलापासून दूर केलं आहे आणि सावनी मॅडमलासुद्धा सईची काही काळजी नाही. ती बाई तर फक्त स्वतःचा विचार करते, तिने हे सगळं काही तुम्हाला खाली खेचण्यासाठी केलं, बाकी काहीच नाही. आणि त्यावर सागर म्हणतो की तसंही जेव्हा गोष्ट मी घरी सांगेल तेव्हा मला सगळ्यांचे इमोशनल डायलॉग ऐकावेच लागतील. आणि ते ऐकून वकील साहेब काही बोलत नाही. तर दुसरीकडे तनू हसतच हर्षवर्धनला सांगत असते की आपण सावनीला एक बिचारी आई म्हणून दाखवू आणि मोठी हेडलाईन टाकूयात की या आईला तिच्या मुलीपासून दूर करण्यात आलं. आणि ते ऐकून हर्षवर्धन हसू लागतो, पण सावनीला ही गोष्ट अजिबात आवडत नाही. ती हर्षवर्धनला म्हणत असते की प्रत्येक वेळी तुम्ही माझा वापर का करता? मला काय हवं आहे ते तुम्ही कधीच का विचारत नाही? प्रत्येक वेळी मीच का सहन करायचं? आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो की सावनी, हे काय बोलतेस तू? अगं तू त्या सागरसोबत एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये राहत होती, तुला मी तिकडून इकडे घेऊन आलो आहे, तुला जे हवं ते मी दिलं आहे. तर सावनी म्हणते पण थोडी रिस्पेक्ट दिली असती तर खरंच खूप बरं झालं असतं. आणि मग त्यानंतर ती वैतागूनच हर्षवर्धनला म्हणते की मी कित्येक वेळा तुझ्याकडे लग्नाचा विषय काढला आहे, पण तू माझ्यासोबत लग्न करायला अजूनही तयार नाही. त्यावर हर्षवर्धन म्हणतो ठीक आहे, करतो मी तुझ्यासोबत लग्न, पण त्याआधी सई या घरात यायला हवी. त्यावर सावनी म्हणते की ते कधी शक्य होणार नाही. तर हर्षवर्धन म्हणतो की सावनी, मी तुझ्यासोबत लग्न करणारच आहे, मलासुद्धा सेटल व्हायचं आहे, पण त्याआधी मला हा सगळा मॅटर क्लोज करायचा आहे. आणि ते ऐकून सावनी खुश होते आणि त्याला मिठी मारते. हर्षवर्धन मात्र हसतच तनूकडे बघत असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सई सागरला विचारत असते की पप्पा, मी नक्की कोणासारखी दिसते? आणि त्यामुळे सागर चिडून तिला ढकलून देतो. पण बापू तिला सावरतात आणि सागरच्या अशा वागण्यामुळे मुक्ता खूप चिडते. ती बापूंना म्हणत असते की अशा माणसाला एकदा तरी शिक्षा मिळायलाच हवी. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.